नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांना, फर्स्ट नमस्कार. SCA क्लासच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या आपल्या SCA क्लासच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये जे आपण आज लेक्चर कंडक्ट करणार आहोत ते आहे विज्ञान या विषयाचं. विज्ञान इयत्ता 10वी मराठी मीडियम, मराठी मीडियमसाठी जे लेक्चर विज्ञान या विषयाचं आहे त्या संदर्भात आपण आज या ठिकाणी लेक्चर किंवा तासिका कंडक्ट करणार आहोत. तर इयत्ता 10वीमध्ये जे शिकत असणारे विद्यार्थी आहेत, विज्ञान या विषयाचे दोन भाग आहेत. जसं आपला अभ्यासक्रम आहे 10वीचा जो मराठी मीडियमचा, त्या ठिकाणी दोन भाग आहेत, भाग 1 आणि दुसरा भाग 2. तर या ठिकाणी आपण भाग 1 हा जो विज्ञानाचा भाग 1 आहे या संदर्भातलं जे लेक्चर आहे किंवा तासिका आहे ती आपण आज कंडक्ट करणार आहोत. भाग 1 मधला जो पहिला पाठ आहे किंवा पहिलं जे चॅप्टर आहे, धडा आहे, त्याचं नाव आहे गुरुत्वाकर्षण. काय आहे? गुरुत्वाकर्षण. तर गुरुत्वाकर्षणाच्या संदर्भात काय आहे, गुरुत्वाकर्षण नेमकं काय असतं, गुरुत्वाकर्षण कोणाला म्हणायचं, किंवा ह्या गुरुत्वाकर्षणाच्या संदर्भात काही अजून काही गोष्टी दडलेल्या आहेत का, अजून काही व्याख्या आहेत का, ह्या सगळ्या ह्या आपल्या विज्ञान या तासिकेमध्ये आपण बघणार आहोत. हे SCA क्लासचं ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे. या ठिकाणी SCA क्लासचं ॲपसुद्धा आहे. जर तुम्ही प्ले स्टोअरवरती गेलात तर तुम्हाला SCA class या नावाने ॲप दिसेल. अशा प्रकारचा लोगो आहे त्या ठिकाणी SCA class, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि इयत्ता 10वीमध्ये जे शिकत असणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचं हे असं SCA class नावाचं ॲप आहे, ज्यामध्ये तुम्हाला विज्ञान असेल, गणित असेल, इतिहास, भूगोल ह्या सर्व विषयांचे या ठिकाणी व्हिडिओज किंवा लेक्चर्स या ठिकाणी अपलोड केलेले आहेत. तर तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन SCA class या नावाचं ॲप डाउनलोड करू शकता आणि त्या ठिकाणी हे व्हिडिओज तुम्ही बघू शकता. दुसरं असं महत्त्वाचं असं आहे की SCA class हे आपलं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे. या ठिकाणी बघा, SCA class नावाचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे. त्या ठिकाणी जाऊन सुद्धा तुम्ही सध्या तरी फ्री ऑफ कंटेंटमध्ये, फ्री ऑफ कॉस्टमध्ये कुठल्या प्रकारचे पैसे न देता तुम्ही हे लेक्चर्स या ठिकाणी बघू शकता. SCA क्लासच्या नावाचं जे यूट्यूब चॅनल आहे याला तुम्ही सबस्क्राईब करू शकता, लाईक करू शकता, शेअर करू शकता आणि बेल आयकॉनवरती क्लिक करू शकता, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओज या ठिकाणी अपलोड केले आहेत ते तुम्हाला प्रथम बघितले जाते. ओके, तर कुठल्या प्रकारचा वेळ न घालवता आपण काय सुरू करूया. आपला जो पहिला पाठ आहे, पहिला धडा आहे, त्याचं नाव आहे गुरुत्वाकर्षण. गुरुत्वाकर्षण काय आहे हा विज्ञान भाग 1 मधला पहिला धडा आहे. तर गुरुत्वाकर्षण काय आहे त्या संदर्भातले जे ह्या गुरुत्वाकर्षण धड्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी ह्या ठिकाणी इन्व्हॉल्व केल्या आहेत. प्रथम जर तुम्ही पुस्तक बघितलं, गुरुत्वाकर्षणचा जो पार्ट आहे त्याच्या खाली काही महत्त्वाचे ज्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये फर्स्ट त्यांनी सांगितले की गुरुत्वाकर्षण, गुरुत्वाकर्षण म्हणजे काय. दुसरं सांगितलंय वर्तुळाकार गती व अभिकेंद्री बल. तिसरं आहे केपलरचे नियम.
चौथ्या ह्या ठिकाणी आहे न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत. त्या ठिकाणी 5 नंबरचं जर असं बघितलं आपण तर ते आहे पृथ्वीचे गुरुत्वीय त्वरण. त्यानंतर आहे मुक्त पतन आणि मुक्त वेग. प्रथम आपण काय करूया, हे जे ह्या ठिकाणी डिस्क्रिप्शन केलं आहे किंवा हे सांगितलं आहे हे आपण बघूया की नेमकं याच्या संदर्भातलं काय काय गोष्टी आपल्याला माहीत आहेत किंवा आपण काय जाणून घेऊ शकतो संदर्भात. फर्स्ट आहे गुरुत्वाकर्षण. गुरुत्वाकर्षण काय असतं? <coughs> नववीच्या कक्षेमध्ये जर तुम्ही बघितलं असेल व्यवस्थित तर तुम्ही शिकला असेल की गुरुत्वाकर्षण काय आहे. गुरुत्वाकर्षण म्हणजे एक प्रकारचा काय आहे? बल आहे. काय आहे? बल आहे. मग तुम्हाला आता बलाचे प्रकार सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला गुरुत्वाकर्षणाच्या संदर्भात काही गोष्टी माहीत करायच्या असतील किंवा गुरुत्वाकर्षणाची व्याख्या काय आहे, गुरुत्वाकर्षण कुठे कुठे त्या ठिकाणी वापरला जातो किंवा गुरुत्वाकर्षण हा शब्द आला कसा, नेमक्या या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आधी नवीन जो आपला नववीचा वर्ग आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं असेल की बल काय असतं. तर सर्वप्रथम आपण बघूया बल. बल कशाला म्हटलं जातं? फर्स्ट बल म्हणजे काय? बल म्हणजे एखाद्या गोष्टीला किंवा त्या एखाद्या वस्तूला ओढण्यासाठी किंवा ढकलण्यासाठी, एखाद्या वस्तूला ओढण्यासाठी किंवा ढकलण्यासाठी जो जोर लावला जातो, जो जोर लावला जातो त्याला आपण काय म्हणतो? बल म्हणतो. साधी सिंपल व्याख्या आहे बलाची. नववीच्या वर्गामध्ये तुम्ही शिकलाय. बल काय? बल म्हणजे अजून एकदा परत सांगतो, बल म्हणजे एखाद्या वस्तूला जर आपल्याला ओढायचं असेल किंवा ढकलायचं असेल, ओढायचं असेल किंवा ढकलायचं असेल तेव्हा जो जोर लावला जातो त्या जोराला आपण काय म्हणतो? बल म्हणतो. ओके, मग गुरुत्वाकर्षण सुद्धा एक प्रकारचा काय आहे? बल आहे. ते आपण ह्या पुढच्या तासिकेमध्ये बघणार आहोत की खरंच गुरुत्वाकर्षणाला बल का म्हटलं आहे, कशामुळे याला बल म्हटलं आहे, याच्यामध्ये असे काय गुणधर्म आहेत की ज्याला आपण बल म्हणू शकू. मग हा जोर लावतोय का ढकलतोय किंवा कुठल्या गोष्टीला आपल्याकडे ओढतोय, वस्तूला काय करायचंय आपल्याला? फर्स्ट बलाची जी व्याख्या सांगितली होती ती महत्वाची बाब. एखाद्या वस्तूला आपल्याकडे ओढणं किंवा ढकलणं, एखाद्या वस्तूला आपल्याकडे ओढणं किंवा ढकलणं, ह्या गोष्टी जर करायच्या असेल, जो जोर लावतो आपण त्या जोराला आपण काय म्हणतो? बल. मग हे गुरुत्वाकर्षण सुद्धा काय एक प्रकारचा बल आहे. ओके, सध्या एवढं लक्षात ठेवा. दुसऱ्या या ठिकाणी आहे वर्तुळाकार गती व अभिकेंद्री बल. आता वर्तुळाकार गती आणि वर्तुळाकार गती, समजा वर्तुळाकार गती, वर्तुळाकार म्हणजे म्हणजे एखाद्या वर्तुळ समजा एखादं जे आपण त्याला आपण म्हणतो वर्तुळ म्हणतो, गोल जो भाग असतो गोल, एकदम गोल, त्याला काय म्हणतो आपण? वर्तुळ. मग वर्तुळाकार गती, आता गती सुद्धा माहित असणं गरजेचं आहे आपल्याला की ह्या गती म्हणजे नेमकं काय, गती म्हणजे नेमकं काय. तर गती म्हणजे बघा लक्षात घ्या की आपल्या ह्या पूर्ण ब्रह्मांडामध्ये किंवा ह्या पूर्ण आपल्या पृथ्वीवरती ज्या पण गोष्टी असतील, एक तर त्या गोष्टी कशा असतील, एक तर त्या गोष्टी चल असतील. कशा असतील? चल असतील किंवा कशा असतील?
स्थिर असतील. कशा असतील? स्थिर. एकतर चल असतील किंवा काय असतील? स्थिर असतील. चल, चल म्हणजे चालणारी, की जिच्यामध्ये चल आहे, गती आहे, चल. आणि दुसरी आहे स्थिर, म्हणजे एका जागेवरती स्थिर आहे, हलत नाहीये, डुलत नाहीये, काही होत नाही, त्यांना आपण काय म्हणतो? स्थिर वस्तू. दुसरी काय असते? चल वस्तू. जर वस्तू चल असेल तर तिला काय असणार आहे? गती असणार आहे. कुठल्या प्रकारची गती नसताना, कुठल्या प्रकारची गती नसताना एखादी वस्तू चल असेल का? नाही. कारण की जर गती नाही तर ती वस्तू काय नाहीये? चल नाहीये, चालणारी नाहीये, चालणारी नाहीये. मग तुम्ही म्हणा एखादी वस्तू चालणारी नाही मग त्याला पाय आहे कधी चालणार आहे का? नाही, तसं नाही. आता आपल्याकडे मोटर गाडी असते, त्याला चाक असतात, ते चाक चालतात, पळतात, पळतात की नाही? मग याचा अर्थ त्यांना पाय आहेत का? नाही. ते चल वस्तू आहेत. कशा वस्तू आहेत? चल वस्तू आहेत. जशी मोटार गाडी चालते, रेल्वे आगाडी चालते, ह्या सगळ्या गोष्टी कशा आहेत? चल आहेत, चालणाऱ्या आहेत. आणि दुसऱ्या गोष्टी कशा आहेत? स्थिर आहेत. चालणाऱ्या वस्तूंना काय असते? गती असते. मग ही गती कुणाची सांगितली त्यांनी? ही जी गती आपण ह्या ठिकाणी म्हणत आहोत ही गती कोणाची? वर्तुळाकार गती. म्हणजे एखादी वस्तू वर्तुळाकार दिशेमध्ये फिरत आहे. कशी फिरत आहे? वर्तुळाकार दिशेमध्ये फिरत आहे. अशा वस्तूची गती म्हणजे वर्तुळाकार गती. ओके. जर एखादी वस्तू सरळ रेषेमध्ये फिरत असेल, सरळ रेषेमध्ये चालत असेल, सरळ रेषेमध्ये फिरत असेल, सरळ रेषेमध्ये बरं का, तर तिला आपण काय म्हणणार? रेषीय गती. कुठली गती? रेषीय, कारण एका सरळ रेषेमध्ये जाते. जशी आपण ट्रेन बघितली किंवा आगाडी बघितली, एका सरळ रेषेमध्ये जाते ना, तिला पण गती आहे. मग ती कुठली गती आहे? रेषीय गती आहे. मग ह्या ठिकाणी जी गती बघणार आहोत ती कुठली आहे? वर्तुळाकार गती. म्हणजे एखादी वस्तू वर्तुळाकार कक्षेमध्ये फिरत आहे, मग त्या वस्तूवर किंवा ती वस्तू कुठल्या गतीमध्ये फिरत आहे, तिची गती किती आहे, असं सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे, वर्तुळाकार गती. दुसरं आपल्याकडे आहे अभिकेंद्री बल. अभिकेंद्री बल. आता अभिकेंद्री बल ह्या ठिकाणी बघा, केंद्र किंवा केंद्री, केंद्र म्हटलंय त्यांनी, काय म्हटलंय? केंद्र. केंद्र. आता केंद्र जर तुम्ही गणितामध्ये बघितलं असेल तर केंद्र कुणाला असतो? वर्तुळाला, आहे की नाही? आपण असं वर्तुळ या ठिकाणी ड्रॉ करतो, या ठिकाणी काय असतो? केंद्र असतो ना. केंद्र असेल तरच वर्तुळ काढता येईल का नाही? केंद्र नसेल तर वर्तुळ काढता येईल का? नाही. येईल, शक्य आहे का ते? नाही. त्यामुळे त्याला आपण काय म्हणतो? केंद्र. काय म्हणतो? केंद्र. मग अभिकेंद्री बल म्हणजे काय? सरळ सोप्या भाषेमध्ये ह्या ठिकाणी आपण वर्तुळाकार गती बघितलं, म्हणजे एखादी वस्तू वर्तुळाकार कक्षेमध्ये फिरत आहे, आहे ना, वर्तुळाकार गती. एखादी वस्तू वर्तुळाकार कक्षेमध्ये फिरत आहे म्हणून तिला काय म्हणणार आपण? वर्तुळाकार गती. तिची गती वर्तुळाकार आहे, वर्तुळाकार गती.
कारण वस्तू वर्तुळाकारात फिरत आहे. जर ती फिरत असेल, चालत असेल तर तिला गती असणार आहे. म्हणून कुठली गती? वर्तुळाकार गती. ओके, वर्तुळाकार. मग हा अभिकेंद्री बल कुठे आहे? त्या वर्तुळाच्या केंद्राच्या जवळ किंवा त्या केंद्रावरती. पॉइंट कुठं? हा वर्तुळ, त्याचा हा केंद्र. ह्या केंद्राला आपण कुठलं केंद्र म्हणतो? अभिकेंद्री. कुठलं? अभिकेंद्री. मग अभिकेंद्री बल म्हणजे काय की ह्या केंद्राच्या जवळ किंवा ह्या केंद्राकडे एक अशा प्रकारचा बल तयार होतो की जो बल वर्तुळाकारमध्ये फिरणाऱ्या वस्तूवरती लावला जातो. वस्तू कशी पाहिजे? वर्तुळाकारमध्ये फिरणारी पाहिजे. जर वस्तू वर्तुळाकार फिरणारी असेल तर त्या वस्तूवरती जो बल लागला जातो, अशा बलाला आपण काय म्हणतो? अभिकेंद्री बल. आलं लक्षात? अभिकेंद्री बल म्हणजे सिंपल, साधं लक्षात ठेवायचं की आमच्याकडे एक अशी वस्तू आहे, ती वर्तुळाकार कक्षेमध्ये फिरत आहे, ती वर्तुळाकार कक्षेमध्ये फिरत आहे. अशा वस्तूवरती जो बल लावला जातो त्या बलाला आपण काय म्हणतो? अभिकेंद्री बल. आलं लक्षात? आलं लक्षात का? परत एकदा सांगायचं, रिवाइज एकदा परत सांगायचं का? ओके. त्यानंतर थर्ड आपल्याकडे आहे केपलरचे नियम. काय आहेत केपलरचे नियम? आता या केपलरच्या नियमामध्ये थोडंसं तुम्हाला सांगतो. केपलर एक महान, एक केपलरचे जे नियम आहेत, हे केपलरचे नियम मांडणारा जो आहे तो आहे केपलर. केपलरचे नियम काय सांगतात? केपलरचे नियम आम्हाला हे सांगतात की ही आपली जी आकाशगंगा आहे, आकाशगंगा सौरमंडल त्याला आपण म्हणतो. काय म्हणतो? सौरमंडल म्हणतो का नाही? सौरमंडल. ह्या सौरमंडलामध्ये किती ग्रह आहेत? 8 ग्रह आहेत. किती ग्रह? 8 ग्रह आहेत. ह्या सौरमंडलमध्ये किती ग्रह आहेत? 8 ग्रह आहेत. हे 8 ग्रह कुणाची प्रदक्षिणा करतायत? सूर्याची करतात की नाही? हे 8चे 8 ग्रह कुणाची प्रदक्षिणा करतात? सूर्याची प्रदक्षिणा करतायत किंवा त्याच्या भोवती फिरत असतात. मग जेव्हा हे 8 ग्रह त्या सूर्याच्या भोवती फिरत आहेत तर हे कुठल्या तरी प्रकारचा नियम ठेवून किंवा त्या नियमामध्ये राहून ते काय करत असतात? फिरत असतात. तो नियम कोणी मांडलाय? तर तो कोणी मांडलाय? केपलर्सने मांडलाय.
मग त्यामुळे केपलरचे नियम कोणा संदर्भात आहेत? तर आपल्या सौरमंडलच्या संदर्भात आहे. मग सौरमंडलमध्ये काय काय आहे? तर सौरमंडलमध्ये ग्रह आहेत. किती ग्रह आहेत? तर 8 ग्रह आहेत. मग ते 8 ग्रह सूर्याच्या भोवती फिरत असतात, तर ते कुठल्या तरी नियमाला धरून फिरतात किंवा ते कुठल्या तरी नियमामध्ये बसून फिरतात. तो नियम जो मांडला आहे तो कोणी मांडला आहे? केपलरनी मांडला आहे. हे आपण पुढे बघणार आहोत. मी फक्त तुम्हाला थोडं त्या संदर्भात माहिती देत आहे. त्यानंतर आहे न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत. न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत. आता ह्या ठिकाणी परत आलाय गुरुत्वाकर्षण. मी म्हटलं तुम्हाला की गुरुत्वाकर्षण काय आहे? बल आहे. काय आहे? बल. एक प्रकारचं गुरुत्वाकर्षण म्हणजे एक प्रकारचं काय आहे? बल आहे. आणि ते बल वैश्विक, वैश्विक म्हणजे पूर्ण ब्रह्मांडामध्ये जेवढ्याही खगोलीय वस्तू आहेत, ह्या ब्रह्मांडामध्ये जेवढ्या खगोलीय वस्तू, खगोलीय वस्तू म्हणजे जे ग्रह आहेत किंवा जे तारे आहेत किंवा बाकीच्या दुसऱ्या आकाशगंगा असतील, ह्या सगळ्या या खगोलीय वस्तू यांना आपण काय म्हणतो? खगोलीय वस्तू. तर गुरुत्वाकर्षणाचा हा जो बल आहे हा एखाद्या ठराविक अशा ग्रहापुरता मर्यादित नाहीये किंवा दोन ग्रहापुरता मर्यादित नाहीये. गुरुत्वाकर्षणाचा हा बलाचा जो प्रकार आहे हा फक्त कुठल्या तरी दोन ग्रहावरती, कुठल्या तरी चार ग्रहावरती हा ठराविक नाही, हा पूर्ण वैश्विक आहे, पूर्ण ब्रह्मांडामध्ये लागू होणारा बल, म्हणून त्याला काय म्हटलं आहे? न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत. न्यूटनचा काय म्हटले? कारण की त्यांनी स्वतः या संदर्भातलं काय म्हटले आहे, त्यांचे सिद्धांत मांडले आहेत. न्यूटननं सर्वप्रथम गुरुत्वाकर्षण बलाचा शोध लावला. सगळ्यात अगोदर जर गुरुत्वाकर्षण बलाचा जर शोध कोणी लावला असेल तर तो कोणी लावलाय? न्यूटन. ह्या शास्त्रज्ञाने याचा काय लावलाय? शोध लावलाय. न्यूटन एक प्रकारचे महान असे शास्त्रज्ञ होते. त्यांनी बऱ्याच प्रकारचे सिद्धांत ह्या ठिकाणी आपल्याला या विज्ञान ह्या शाखेमध्ये मांडलेले आहेत आणि त्यांच्याशिवाय सायन्स हे नाही असं म्हणता येईल आपल्याला, कारण की न्यूटन हे खूप महान असे शास्त्रज्ञ होते. त्यांनी न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा काय लावला आहे, वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा काय मांडला आहे, सिद्धांत या ठिकाणी मांडला आहे. दुसरा आहे आपल्याकडे पृथ्वीचे गुरुत्वीय त्वरण. पृथ्वीचे गुरुत्वीय त्वरण म्हटलंय. काय म्हटलंय? आता बघा, पृथ्वी आपल्याला माहिती आहे एक प्रकारचा ग्रह आहे. आपल्या 8 ग्रहापैकी हा एक काय आहे? ग्रह आहे. आणि हे ग्रह कुठे असतात? सगळे सौरमंडलमध्ये असतात. तर पृथ्वीचे गुरुत्वीय त्वरण, गुरुत्वीय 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 म्हणजे परत गुरुत्वाकर्षणाला, गुरुत्वीय हा प्रकारचा काय आहे? बल आहे. ह्या बलामुळे हे बल लावणार कोण आहे? पृथ्वी. पृथ्वी हे बल लावणार आहे, म्हणून त्याला काय म्हटलंय? पृथ्वीचे गुरुत्वीय गुरुत्वाकर्षण किंवा गुरुत्वीय हे प्रकारचं काय आहे? बल आहे. हे बल कोण लावणार आहे? तर पृथ्वी लावणार आहे एखाद्या वस्तूवरती.
जसं की न्यूटन जेव्हा एखाद्या त्या आपल्या त्या सफरचंद झाडाखाली बसला होता आणि सफरचंद काय पडलं होतं? डायरेक्ट खाली पडलं होतं. त्यावेळेस त्याच्या लक्षात आलं की अरे हा सफरचंद खालीच का पडला आहे, का पडला असेल? मग त्यांनी सांगितलं की पृथ्वी त्या सफरचंदाला आपल्याकडे काय करत आहे? ओढत आहे. सफरचंदाला आपल्याकडे काय करत आहे? ओढत आहे. ओढतचा अर्थ बघा परत आपल्या व्याख्येकडे, कुठली व्याख्या होती बलाची? ओढणे किंवा ढकलणे. एखाद्या वस्तूला ओढणे किंवा ढकलणे किंवा ओढण्यासाठी किंवा ढकलण्यासाठी जो बल लावला जातो, जो जोर लावला जातो त्याला काय म्हणतो आपण? बल. मग हा एक प्रकारचा काय आहे? बलच आहे ना. पृथ्वी काय करते? सफरचंदाला आपल्याकडे ओढते, ओढते आहे का ना? कुठलीही वस्तू घ्या, आता सध्या आपण कुठली एखादी वस्तू घेतली, वरती धरून जर खाली सोडली तर काय पडणार आहे? खालीच पडणार आहे. तर का? कारण की पृथ्वी अशा वस्तूंना किंवा सगळ्याच वस्तूंना आपल्याकडे ओढते. कुठल्याही बलाचा उपयोग न करता कुठलीही वस्तू ओढल्या जाईल का? किंवा एखादी वस्तू ढकलल्या जाईल का? नाही ना. बल लावावं लागेल, जोर लावावा लागेल, त्या जोरासच बल म्हणतो आपण. मग पृथ्वी सुद्धा काय लावते? बल लावते एखाद्या वस्तूवरती, त्यामुळे ती वस्तू काय येते? खाली येते. आणि जेव्हा ती खाली येते त्यावेळेस तिची गती सुद्धा काय असते? वाढत असते. गती काय होते? वाढत असते. गती म्हणजेच काय म्हणतो आपण त्याला? त्वरण. गती वाढणे, गती वाढणे. गती सारखी राहू शकत नाही, एखाद्या वस्तूची गती सारखी राहू शकत नाही, वाढू शकते. जशी आपल्याकडे मोटर बाईक असते, आपण त्याचा ॲक्सिलेटर वाढवतो, गाडी पुढे जाते, जाते ना, फास्ट वेगाने जाते. मग तिचा वेग वाढतो, त्या वेगास आपण काय म्हणतो? वेग वाढण्याच्या क्रियेला किंवा वेग वाढत आहे किंवा गती वाढत आहे तर त्याला काय म्हणतो आपण? त्वरण. मग ही गती वाढत का आहे? कारण की गुरुत्वीय त्वरण आहे. मग हे गुरुत्वीय बल लावले कोणी? पृथ्वीनं लावले एखाद्या वस्तूवरती, म्हणून त्याला म्हटलं जातं पृथ्वीचे गुरुत्वीय त्वरण, ज्यामुळे त्या वस्तूचा वेग वाढला आणि ते वेगाने जमिनीकडे ओढली गेली आहे. त्यानंतर आहे मुक्तपतन. मुक्तपतन, मुक्तपतन आपण पुढे घेणार. मुक्तपतनचा अर्थ होतो की जर सर तुम्ही म्हणत असाल की कुठली एखादी वस्तू जर ती वरून जर सोडली तर डायरेक्ट खाली येते, डायरेक्ट काय येते? खाली येते. मग जर माझ्याकडे एक फुटबॉलचा बॉल आहे आणि एक छोटासा आपला टेनिस बॉल आहे, जर दोन्ही मी सोडले वरनं तर आधी कुठला येईल खाली? टेनिस बॉल येईल, कारण की जो फुटबॉल आहे तो फास्ट येईल खाली, कारण त्याचं वजन जास्त आहे. आणि जो टेनिस बॉल आहे त्याचं वजन कमी म्हणून तो येणार नाही खाली लवकर, येईल का? नाही. पण ह्या ठिकाणी मुक्तपतन, मुक्तपतनचा अर्थ होतो की जर पृथ्वी एखाद्या वस्तूला आपल्याकडे ओढत असेल तर त्या ओढण्याचा जो जोर आहे किंवा तो बल आहे तो कसा असणार आहे? सारखाच असणार आहे. मग ती वस्तू कुठली पण घ्या, मग ती वस्तू कुठली पण घ्या, तिचा काय असणार आहे? जो बल असणार आहे तो सारखाच असणार आहे. ती कुठल्या सगळ्या वस्तूंवरती सारखाच बल लावला जातो. कोणाकडनं लावला जातो? तो पृथ्वीकडनं. प्रत्येक वस्तूकडे सारखा बल लावला जातो.
ती म्हणत नाही ही वस्तू मोठी आहे, छोटी आहे, हिचं वजन जास्त आहे, हिचं वजन कमी आहे, त्यामुळे हिला फास्ट ओढेल, हिला कमी ओढेल, असं नाही होत. त्याला आपण काय म्हणतो? मुक्त पतन. मुक्त पतन म्हणजे कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी बलामध्ये फरक जाणवत नाही. प्रत्येक आणि प्रत्येक वस्तूवरती सारखा बल ह्या ठिकाणी लावला जातो, त्याला काय म्हणतो आपण? मुक्त पतन. त्यानंतर आपल्याकडे आहे मुक्ती वेग. मुक्ती वेग. सर तुम्ही आता म्हटले की एखादी वस्तू जर वरनं सोडली तर पृथ्वीकडे आकर्षली जाते किंवा ओढल्या जाते. मग अशी एखादी वस्तू आहे का की जी वस्तू एकदा फेकली वरती परत खालीच नाही आली? असं झालंय, असं होतं. याला काय म्हणतो आपण? मुक्ती वेग. काय म्हणतो? मुक्ती वेग. टाकली वस्तू बाहेर गेली तर बाहेरच जाणार, वापस येईल का परत? नाही. याला म्हणतो आपण मुक्ती वेग. कारण की ती काय झाली आहे, आपल्या अर्थ जी एखाद्या वस्तूला आपल्याकडे ओढते त्याची काही मर्यादा आहे, त्या मर्यादेपर्यंतच ती वस्तूला आपल्याकडे ओढते. त्या पृथ्वीच्या मर्यादेच्या बाहेर जर एखादी वस्तू गेली तर त्या वस्तूला आपल्याकडे पृथ्वी ओढत नाही, कारण की पृथ्वीची पण काही मर्यादा आहे. त्या मर्यादेपर्यंतच तिला काय लावला जातो? बल लावला जातो. त्याच्याकडून बल लावला जातो एखाद्या वस्तूवरती. त्याच्या मर्यादेच्या बाहेर जर एखादी वस्तू गेली तर त्या गोष्टीवरती, त्या वस्तूवरती कुठल्याही प्रकारचा बल ह्या ठिकाणी पृथ्वी आपला बल लावत नाही. त्याला म्हणतो आपण मुक्ती वेग. ओके, लक्षात आलं? हे सगळे जे ह्या ठिकाणी पॉइंट्स मांडले आहेत हे सगळ्याला आपल्याला ह्या ठिकाणी ह्या चॅप्टरमध्ये किंवा ह्या धड्यामध्ये हे सगळे आपल्याला एक एक करून एकेकाचं जे डिस्क्रिप्शन आहे हे सगळं आपल्याला ह्या ठिकाणी काय करायचं आहे, बघायचं आहे. त्यामुळे हे आपल्याला ह्या ठिकाणी मी तुम्हाला जे मुद्दे मांडलेत, हे जे सांगितलं आहे हे फक्त ह्या पॉइंट्स पुरतं मर्यादित आहे. हे पुढे आपण सविस्तर या संदर्भात काय करणार आहोत, चर्चा करणार आहोत की गुरुत्वाकर्षण म्हणजे काय, सविस्तर या संदर्भात आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. दुसरं वर्तुळाकार गती, वेगवेगळे उदाहरणं घेऊन आपण वर्तुळाकार गती सांगणार आहोत. अभिकेंद्रकी बल हे पण सांगणार आहोत वेगवेगळे उदाहरणं घेऊन. त्यानंतर केपलरचे जे नियम आहेत ते किती नियम आहेत, तर ते 3 नियम आहेत, तर ते आपण 1 2 3 ह्या ठिकाणी असे कंडक्ट करणार आहोत, सांगणार आहोत की सविस्तरपणे पहिला नियम काय सांगतो, दुसरा नियम काय सांगतो, तिसरा नियम काय सांगतो, हे सगळं आपण ह्या विज्ञान या तासिकेमध्ये घेणार आहोत. ओके, ह्या ठिकाणी हे पॉइंट्स लक्षात आले, हे मुद्दे तुम्हाला लक्षात आले का? येस, ओके. तुम्हाला हे जर मुद्दे लक्षात आले असतील, जर नाहीच जर तुम्हाला हे मुद्दे लक्षात आले असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये जाऊन तुमचे कमेंट नोंदवू शकता की सर मला हा मुद्दा समजला नाही किंवा तो मुद्दा समजला नाही. त्या संदर्भातलं आपण ह्या ठिकाणी आपण काय करूया, थांबूया. जरी तुम्ही आतापर्यंत ह्या ठिकाणी जर तुम्ही यूट्यूब चॅनलवरती जाऊन आपले अजून लेक्चर्स ह्या ठिकाणी जर बघितले नसतील तर तुम्ही यूट्यूब या चॅनलवरती SCA class या चॅनलवरती जाऊ शकता. त्या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईबसुद्धा करू शकता आणि आपले जे नवीन नवीन व्हिडिओज आहेत हे सुद्धा तुम्ही काय करू शकता, बघू शकता. SCA class या नावाचं यूट्यूब आपलं चॅनल आहे. दुसरं महत्त्वाचं असं की आपलं SCA class या नावाचं सुद्धा काय आहे, ॲप आहे. प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही SCA class या नावाचं ॲप डाउनलोड करू शकता. त्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे जे विषयाचे जे लेक्चर्स आहेत हे काय केलेले आहेत, डाउनलोड केले, ह्या ठिकाणी काय केलेले आहेत, अपलोड केलेले आहेत, तुम्ही ते बघू शकता. SCA class या नावाचं काय आहे, ॲप आहे. प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. येस, इथपर्यंत लक्षात आलं? धन्यवाद.